महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येते. या प्रकरणात आतापर्यंत सात आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी फरार आहे. त्याशिवाय देशमुख हत्या प्रकरणातील कळीचा मुद्दा ठरत असलेल्या खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड याला सीआयडी कोठडी मिळाली आहे. आता आणखीन एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी आणखीन एक गौप्यस्फोट केलाय. संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख आणि आरोपी विष्णू चाटे या दोघांमध्ये छत्तीस फोन कॉल झाले असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय. संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं होतं. अपहरण केल्यानंतर देशमुखांना अमानुष मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. ही घटना समोर आल्यानंतर बीडसह राज्यात संतापाची लाट उसळली आहे. सुरेश धस यांनी सांगितले की संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख आणि अपहरण आणि हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांच्यात छत्तीस वेळा कॉल झाला होता. पस्तीस कॉल धनंजय देशमुख यांनी विष्णू चाटे यांना केले. संतोष देशमुखांच्या सुटकेवरून हे फोन कॉल करण्यात आले होते. विष्णू चाटे हा दरवेळी आता वीस मिनिटात भाऊंना पाठवतो असं म्हणत राहिला, पण छत्तीसव्या कॉलनंतर विष्णू चाटे यानं थेट संतोष देशमुखांचा मृतदेह पाठवला असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.